नमस्कार, मी विजया, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. बातमी अतिशय धक्कादायक आहे. बारामतीमध्ये रोजच्या होणाऱ्या छेडछाडीला कंटाळून शाळकरी मुलीने आत्महत्या केली. काही मुलांकडून रोजच साक्षी उघाडे हिला त्रास देण्यात येत होता. या प्रकाराला कंटाळून साक्षीने गळफास घेऊन आपलं आयुष्य संपवलं. तर शालेय विद्यार्थिनीला अशा पद्धतीने गमावल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली. साक्षीच्या कुटुंबियांवर तर दुःखाचा डोंगरच कोसळलाय. साक्षी उघाडे हिची आत्महत्या म्हणजे खूपच दुर्दैवी बाब आहे, कारण या अगोदरही मुलींनी छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केली. रोजच होणारा त्रास, त्याचा मानसिकतेवरही होणारा परिणाम, या सगळ्याला कंटाळून तिने तिचं जीवन संपवलं. याची तर तिच्या कुटुंबियांनाही कल्पना होती, पण तरी देखील तिला रोज त्रास देण्यात येत होता. हा असह्य झालेला त्रास सहन न झाल्याने तिने गळफास घेतला. आणि विशेष म्हणजे सगळ्यात खळबळजनक बाब आहे की छेडछाडीला कंटाळून आत्महत्या करणारी बारामती तालुक्यातील ही तिसरी मुलगी आहे. या प्रकरणी दोन मुलांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
काल बारामती तालुका पोलीस स्टेशन हद्दीमधील माळेगाव खुर्द बुद्रुक या गावातील फिर्यादी विद्याधर उगाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या मुलीस त्रास देणारे व आत्महत्येस प्रवृत्त करणारे गौरव भोसले व वामन भोसले या दोन आरोपींना गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ अटक करण्यात आलेली आहे. परंतु ह्या घटनेबाबत आम्ही अधिक चौकशी केली असता सदर मुलीस त्रास होत होता याची माहिती मुलीच्या वडिलांनी आरोपींच्या वडिलांना आई वडिलांना दिली होती, परंतु त्यानंतरही त्यांच्याबद्दल कोणताही बदल झाला नाही. जर त्यांनी माहिती पोलिसांना योग्य वेळेत दिली असती तर योग्य त्यांनी कठोर कारवाई त्याच वेळी केली असती आणि मुलीचा जीव वाचला असता. आतापर्यंत बारामती पोलीस उपविभागात सहाशे बेचाळीस मुलांच्यावर आम्ही सार्वजनिक ठेवा ठिकाणी असभ्य वर्तन करणे यावर सहाशे बेचाळीस लोकांच्यावर कारवाई केलेली आहे, दोन गुन्हे दाखल केलेले आहेत. तसेच वाहतुकीच्या सुद्धा आम्ही दोनशे बत्तीस केसेस केलेले आहेत आणि ज्या ठिकाणी असे छेडछाडीचे प्रकार होतात अशा एकोणीसशे ऐंशी हॉटस्पॉटला आम्ही व्हिजिट केलेली आहे आणि आमची कारवाई सातत्यानं चालू आहे. बारामती शहर, बारामती तालुका हे शैक्षणिकदृष्ट्या एक शैक्षणिक हब म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुलींचं शिक्षणाचं याचं मोठ्या प्रमाणात प्रमाण आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की जर आपल्याला अशा प्रकारचे कोणतीही छेडछाड किंवा त्रास होत असेल तर त्यांनी त्वरित आम्हास किंवा सदर पोलीस स्टेशन किंवा दक्षता समिती, निर्भया पथक यांना संपर्क साधावा, जेणेकरून त्या लोकांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
प्रकार झाला एकंदरीत.
त्या दौंडवरून अ, मुलीच्या शिक्षणासाठी इथं आल्या होत्या, चांगलं शिक्षण घेण्यासाठी इथं शिकत होते त्या. तर अ, त्यातून त्यांना दोन महिन्यापूर्वी क- तिच्या वडिलांना कानावर आलं की मुलं त्रास देतात म्हणून शाळेतली. तर तिच्या त्या मुलांच्या पालकांना तिच्या वडिलांनी सूचना केली होती की त्रास देऊ नका म्हणून बजावून सांगितलं होतं, पण परंतु काही केल्यानं राहत नव्हते.
तिला त्रास देत होते आजूबाजूचे मुलं आणि नंतरून मग सांगितलं तरी काय ऐकत नव्हते. आम्हाला पण सांगितलं की लक्ष ठेवत जावं असं तसं घरी असल्यानंतर. मी दररोज कामाला जात होती, पण तरी सुद्धा त्यां एकच मुलगी होती त्यांना. तिची मम्मी मेसमध्ये सध्या काम करत होती आणि तिचे वडील स्कूल बसचे मुलांना नेण्याचं सोडवत होते, म्हणजे शाळेतली मुलं सोडत होते. परंतु नाही ऐकल्याने त्यांनी कालसुद्धा कंटाळून सांगितलं की तिच्या पप्पांना मुलं त्रास देतात म्हणून मुलांना शाळेतून सोडून येत असताना फोन केला पहिल्यांदा, पप्पा मला त्रास देतात मुलं, मी बाहेर गेले असताना टॉयलेटला येऊन दरवाजा वाजवतात, उघडतात, असे त्रास देतात. तिच्या पप्पांनी असं सांगितलं बजावून की मी येईपर्यंत घरातच बस बाळा, मी आल्यानंतर न बघतो म्हणजे काय असेल ती सांगू, मम्मीला पण घेऊन आल्यानंतर. पण तोपर्यंत त्यांनी स्वतः आत दरवाजा आतून लावून घेऊन गळफास स्वतःला कंटाळून गळफास करून लावून घेतला.
हा सर्व प्रकार पाहिल्यानंतर बारामतीत पोलिसांचा धाक संपला का असा सवाल आता उपस्थित होतोय. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.